नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ. तर आज आपल्यासोबत टाटाचा एक बीस्ट म्हणजेच Tata Harrier.ev. Range जबरदस्त आहे, टेक जबरदस्त आहे, ऑफ रोड करू शकता. जिने जे कोणीच न चढलेला डोंगर जो आहे तो चढून दाखवलेला. हीच ती गाडी जे ज्याच्यामध्ये तुम्हाला जे सुमन वड पाहायला भेटतो. हीच ती गाडी जे कार्ड थ्रू जे अनलॉक किंवा लॉक होते. याची की जे काही अशा प्रकारे युनिक की जे ती तुम्हाला पाहायला भेटते. तर मित्रांनो, ज्या लोकांना जे ब्लॅक कलर आवडायचं त्या लोकांसाठी टाटाने स्टील्थ ब्लॅक व्हेरियंट जे त्यांच्या EV मध्ये सुद्धा आता लॉन्च केलेला आहे. म्हणजेच ही गाडी जे तुम्हाला फक्त टॉप व्हेरियंट याच्यामध्ये पाहायला भेटणार, ज्यामध्ये 75 किलोवॅट आवरचा बॅटरी पॅक असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला रिअल वर्ल्ड रेंज आहे, रिअल वर्ल्ड रेंज म्हणतोय मी, 505 किलोमीटरची रिअल वर्ल्ड रेंज पाहायला भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला जर लॉंग ट्रॅव्हल करायचं असेल तर तुम्ही जे नक्कीच गाडी परचेस करू शकता. साईड लुक जर पाहिलं काही या प्रकारे जबरदस्त साईड लुक्स आहेत. मी मुद्दा म्हणजे व्हिडिओ साईडूनच सुरू केला, कारण जे याचा प्रेझेन्स जो येतो ना, रोड प्रेझेन्स, तो खतरनाक बाप रोड प्रेझेन्स आहे तो तुम्हाला पाहायला भेटतो. इकडे जर पाहिलं तुम्हाला जे quad wheel drive dual motor setup पाहायला भेटतो, म्हणजे दोन मोटर्स आहेत, 4x4 easily तुम्ही जे ऑफ रोड करू शकता. खाली जर थीम पाहिली तुम्ही तर ही सगळी थीम जी आहे ही दगड्या वगैरे म्हणजे ह्याच्यावरतीच चालवण्यासाठी जे गाडी बनवलेली आहे. म्हणजे तुम्ही दोन्हीकडे चालू शकता, ऑन रोड किंवा ऑफ रोड, सगळीकडे तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता. बाकी जर एक ह्याच्यामध्ये मेजर पार्ट जर पाहायचा झाला ना, त्याच्यामध्ये तुम्हाला हॅरियरची बॅजिंग सुद्धा जे एक ब्लॅक कलरमध्ये पाहायला भेटतं. सोबतच जर पाहिलं याच्यामध्ये इलेक्ट्रिक टेल गेट येतं, त्याच्यामध्ये जे 502 लिटरचा बूट स्पेस तुम्हाला पाहायला भेटतो. सध्या जे गाडी डिस्चार्ज असल्यामुळं आता जे इलेक्ट्रॉनिक्स काम करत नाहीये. तुम्ही जर पाहिलं इंडिपेंडंट सस्पेन्शन जे यामध्ये वापरलेलं आहे, म्हणजेच जसं की तुम्ही रील्स वगैरे पाहिल्या असतील, एक चाक खड्ड्यात गेलं दुसरं वरती राहील, अशा प्रकारे गाडीचा शॉक जे तेच चाक ॲब्झॉर्ब करतं. बाकी इकडून जे तुम्ही चार्ज वगैरे करू शकता. 120 किलोवॅट DC fast चार्जरने सुद्धा ही गाडी चार्ज होते. Interior as it is same तुम्हाला पाहायला भेटणार, पण पूर्ण प्युअर ब्लॅक. इकडे तुम्हाला स्कर्टन सुद्धा पाहायला भेटतात प्रायव्हसीसाठी, हे खूप महत्वाचं आहे. वरती जर पाहिलं पॅनोरॉमिक सनरूफ जे ते तुम्हाला नक्की ऑफर केलं आहे. गाडीच्या आतमध्ये तुम्ही जर एकदा नजर टाकली ना, सर्व ऑल ब्लॅक इंटिरियर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. म्हणजे जे ब्लॅक कार लवर्स आहेत ना त्यांच्यासाठी Harrier.ev जे ती नक्कीच बनलेली. बाकी इकडे रिक्वेस्ट सेन्सर सुद्धा आहे डोअरवरती, 360 डिग्री कॅमेरा, इकडे कॅमेरा सुद्धा पाहायला भेटतो. तसंच जर पाहिलं आतमध्ये ड्रायव्हर साईडला सेम सगळं black interior, electronic parking brake असतील, तीन मोड जे आहेत ते तुम्हाला पाहायला भेटतात. 14.5 इंचेस जे टच स्क्रीन पाहायला भेटतं, त्याच्यामध्ये खूप सारे जे तुम्हाला टेक गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे.
बाकी इकडे स्टार्ट स्टॉप बटन वगैरे सगळं आहे. सेन्सर्स आहे, इल्युमिनेटेड लोगो इथे येतो स्टार्टर स्टेअरिंग वरती, तो एक आहे. की जर पाहिलं इकडे जे तुम्हाला विंडेड सीट्स पाहायला भेटतात, ते परत मेमरी फंक्शन सोबत जे त्या या सीट्स येतात, ओव्हरवेनचे कंट्रोल्स आहेत. बाकी सगळे जे डोर पॅनल सुद्धा तुम्हाला ऑल ब्लॅक या ठिकाणी पाहायला भेटतो. इकडे जे रिफ्लेक्टर लाईट सुद्धा आहे. तर वळत आपण गाडीच्या फ्रंट प्रोफाईलकडे. ईव्हीची बॅजिंग इकडे आहे. 19 इंच व्हील जे ते हा स्टील ब्लॅक म्हणजे स्टीलची जे बॅजिंग तुम्हाला इकडे पाहायला भेटणार आहे. नक्कीच फ्रंटमध्ये आता फ्रंटचे लुक्स घेऊयात. फ्रंटमध्ये जर पाहिलं तुम्हाला काही यावर जबरदस्त जे गाडीचे लुक्स पाहायला भेटतात. म्हणजे जर तुम्ही ही गाडी घेऊन रस्त्यावरती गेलात ना, तर नक्कीच जे लोक तुमच्याकडे बघणार आहेत. त्याचसोबत जे फीचर लोडेड सुद्धा ते खूप या कारमध्ये येतं, जसं की ॲडास लेवल 2 ॲडास येतं, त्याच्यामध्ये तुम्हाला जे सगळे फीचर्स आहेत ते पाहायला भेटतात. फ्रंट कॅमेरा इकडे तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतो. बाकी तुम्ही पहिले तिकडे टाटाचा लोगो सुद्धा तुम्हाला ब्लॅकमध्ये पाहायला भेटतो. म्हणजे किती याच्यामध्ये सगळं ब्लॅक, स्टील ब्लॅकमध्ये किती इम्प्रुव्हमेंट केलेलं आहे, छोट्या छोट्या गोष्टींवरती काम केलेलं आहे, ते नक्कीच तुम्हाला या Tata Harrier.ev मध्ये पाहायला भेटणार आहे. रेंज जबरदस्त आहे, टेक जबरदस्त आहे, ऑफ रोड करू शकता, सगळा ऑल इन वन पॅक जो आहे तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतो. तर पाहिजे झालं याच्या प्राईसच्या बाबतीत, तर प्राईस जे आहे तुम्हाला एक शोरूम प्राईस आहे तुम्हाला 29,73,000 जे एक शोरूम पाहायला भेटणार आहे. ऑन रोड जे तुमचे स्टेट प्राईस व्हॅरी होत राहणार आहे. मित्रांनो, काही ह्या प्रकारे होती टाटाची Harrier.ev. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. चॅनल नवीन असेल सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ जर तुम्ही सातारमधून पाहत असाल तर नक्कीच व्हिजिट करा जय ऑटोमोटिव्ह सातारा इथे. तसेच कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला स्क्रीनवरती पाहायला भेटतील. भेटत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सीट बेल्ट वापरा, ट्रॅफिक रूल्सला फॉलो करा. धन्यवाद.